जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 16, ओवी क्रमांक 337 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: अमिष कवळू थोरी आशा, न विचारिता गिळी मासा, तैसे कीजे विषयाशा तयांसी गा. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, कुठलाही विचार न करता गळाला लावलेला आमिषाला मासा बळी पडतो आणि स्वतःचा जीव गमावतो. तशीच अवस्था सामान्य जीवाची झालेली आहे. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे गळाला लावलेला अमिष किंवा कणकेचा गोळा कुठल्याही प्रकारचा विचार न करता मासा ग्रहण करतो, त्यातील काटा त्याच्या घशात अडकून त्याचा अंत होतो. मग एका विषयात, रस या विषयामध्ये मासा अडकला तर त्याच्या जीवाचा घात होतो. परंतु हा सामान्य जीव पंचविषयात अडकला आहे. शब्द, स्पर्श, रस, रूप, गंध या पाच विषयामध्ये सामान्य जीव अडकल्यामुळे निश्चितच त्याच्याही जीवाचा घात होतो. परंतु या विषयांमधून निवृत्ती मिळवायची असेल तर सद्गुरूंना शरण गेले पाहिजे. त्यांच्याकडनं आत्मिक स्वरूपाचं ज्ञान ग्रहण केल्यास या पंचविषयामधून हळूहळू निवृत्ती होते आणि हा संसार खोटा आहे, मिथ्या आहे याची जाणीव होते. जय जय रामकृष्ण हरी.